साहेब, तुम्ही देखील आमदार होण्याच्या पूर्वी बिबट्याच्या प्रसंगी अनेक आंदोलनं केलेली आहेत, परंतु आता जी लोक आंदोलन करतायत त्यांना तुम्ही स्टंट म्हणून त्यांची हेटाळणी करतायत, मग लोकांनी काय घ्यायचं समज करून घ्यायचं?
नाही, असं कुठल्या बातम्या आपण कराव्या याला पण काय अर्थ आहे की नाही. मी दोन्ही बाजूने बोलतो, पत्रकार आहे माझं आहे आणि जनता आहे माझीच आहे. टाकीवर बसून काय ते काय बिबट्या काय बिबट्याचं आंदोलन करायचंय, जमिनीवर बसून करा ना. आणि मग टाकीवर बसून करताच मग दहा दिवस थांबा ना, मग दहा दिवस थांबा ना.
लक्ष वेधून घेण्यासाठी केलं तर हरकत काय?
घाई काय सगळ्यांना बोलवायची, घाई नका ना करू, तर खाऊन पण करा, अन्नत्याग करू कसला करता. मी पण आहे ना बरोबर, मी तर शुभेच्छा दिल्या त्या आंदोलनाला. पण टाकेवर चढण्याची आंदोलन ही आपल्या हात काय, आपण काय ते विदर्भामध्ये राहतो का, खानदेशात राहतो ना आपण, हे पुण्यातल्या मुंबईच्या जवळ राहणारी आपली शहर, हे विद्येचं माहेरघर आहे. आंदोलन अशी करा का त्या आंदोलनाची ग्रेड असली पाहिजे. आंदोलन तर मी पण केली, या चौकात केली, त्या चौकात केली, दोन घेतली, प्रक्रिया चालू झाली, जागा वाढून भेटली, पिंजरे वाढून आले, इन्स्ट्रुमेंट वाढून आले, अधिकाऱ्यांची संख्या वाढली, गाड्यांची संख्या वाढली, कामकाज चालू झालं. ठीक आहे, आता एका दिवसात काय तूप खाल्लं का रूप येत नाही ना साहेब. एवढा मोठा निसर्गाचा त्या ठिकाणी असलेला हा निसर्गाचा प्राणी आपल्या अंगावर येतो, शेतातच वाढतो, शेतातच झाडाचा मोठा होतो, आपल्या अंगावर येतो. दुःख तर आहे ना, सावधगिरी बाळगतोच आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या काही दिवसांमध्ये त्यांना आता टाइम टेबल मला देता येत नाही, कारण का तर हे अतिशय आम्हाला ह्या बिबट्याच्या बाबतीमध्ये चॅलेंजिंग असल्यामुळं आम्हाला त्याच्यामध्ये मार्ग काढण्यासाठी काही अवधी लागणार आहे. आणि आम्ही त्याच्यासाठी शंभर टक्के, मी आधी तुम्ही कालची भाषणं ऐका, मी माझ्या पहिल्या भाषणामध्ये माझा बिबट हाच पहिला विषय होता.
तुम्ही असं म्हणाले होते एकतर बिबट्या राहील नाही तर मी राहील, आता बिबट्या पण आहे आणि तुम्ही पण आहेत.
तसंच चालू आहे काम ना. मी मी आहे आणि बिबटे आहे तर त्या हाताचं संवर्ग असलेलं जीवनमान आहे ना. आता उद्या जर तो तुम्ही वर्ष दीड वर्षाचा बिबट्या खरोखरच सगळा लाटोक्यात आला तर मग माझा शब्द खरा झाला का खोटा झाला? शरद सोनवणेंनी सगळं ह्या अवांतर गोष्टीला समजा जर समजा मर्यादेत आणलं कटाक्षाने आणि त्यांना आवर घातला तर तुम्ही काय म्हणणार, दादा तुम्ही बोलल्याप्रमाणे वागले हो, एक तर बिबट्या राहील किंवा शरद सोनवणे राहील, मग शरद सोनवणे राहील ना, बिबट्या थांबून गेल.
जे कोणी आंदोलन करणार आहे त्यांनी काय केलं पाहिजे?
त्या आंदोलन करणाऱ्या माणसाने जेव्हा आम्ही पण आंदोलन करतो ना त्यावेळेला आम्हाला त्याचा चेहरा पहिला दिसला पाहिजे की हो याला त्याच्याबद्दल गांभीर्य आहे. ही माणसं कधी मला पाहिलेली फिरताना पाहिलं नाही. हे ठराविक राजकीय लोकांच्या गुठडीमध्ये त्या त्यांच्या असलेल्या पोत्यामध्ये असलेली ही काही काही मंडळी मी पाहतो राजकीय आहेत.
म्हणजे राजकीय स्टंट करतायत.
त्यांनी काय करायला पाहिजे, आमदार साहेब खूप आम्हाला त्रास होतो, आम्हाला तुमची भेट घ्यायची, आले तुम्ही काय काय पत्रव्यवहार केला, तुमचं कुठपण झालं, किती उपाययोजना झाल्या. आपत्कालीन मी तालुका घोषित केलेला आहे, सोपं नाहीये. जिल्हाधिकाऱ्यांनी आपण आता राज्य पण घोषित करणार लवकरच, सोपं आहे काय? आपत्काल म्हणजे अतिशय संवेदनशील आपत्काल म्हणजे आणि आपत्कालामध्ये जेव्हा जिल्हा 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 जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घेतलाय म्हणजे आपण एक पाऊल पुढे गेलेलो आहे. तुम्ही याच्यावर आमच्याशी काही डायलॉग नाही करणार, माझ्या ऑफिसला तुमची माझी माझी भेट नाही घेणार, चर्चा नाही करणार. तुम्ही फक्त येऊन जाऊन फक्त आंदोलन. आता बघा पाणी, मी आम्ही आधी सांगितलं पाणी आहे, पाणी मिळेल. आंदोलन करायचं आहे तर जून येऊ द्या ना. आता तर पाणी मिळतंय ना, मग जून कुठं आलंय अजून? जून मध्ये जर समजा असं जाणव झालं की इथं पाण्याचं आपल्याला थेंब मिळत नाही, फेल्युअर झालं, तर मग आंदोलन मान्य आहे. वीस तारखेला पाण्याचा तुमचा असलेला जो प्रवाह आहे तो बंद होणार आहे. बघा मजा. आणि एकोणीसला यांनी सगळ्या लोकांना बोलवायचं, उद्याच्या उद्या पाणी बंद नाही झालं तर मी अमुक अमुक करेल. उद्या बंदच होणार आहे. त्या बातमीसाठी जर अशा पद्धतीने या तालुक्यातला जर एक वेगळ्या पद्धतीचा स्टंट जर जर राज्याभर जात असेल, मला कधी अधिकारी विचारतात वरचे या खात्याचे, म्हणजे साहेब उद्या पाणी सुटणं बंदच होणार, मग हा माणूस काय करतोय असं? ते म्हटलं ते जरा समोरच्या माणसाला विचार, त्याचा कार्यकर्ता येतो. कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा ही स्पर्धा चालू झालेली आहे की आपण काय करायला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की हा तालुका होय पेरली जातात, तालुक्याची चेष्टा केली जाते, शिवभूमीचा अपमान केला जातो.
मुद्दाम ही माणसं पेरली जातात असं करायला.
शरद सोनवणेला काय फरक पडतो? शरद सोनवणे आज येतं उद्या नाहीये, पण तालुका ज्युरिडिशन, तालुक्याचं नाव इथंच राहणार आहे. आपल्या स्वतःला स्टंट करायच्या नादामध्ये तालुक्याला किती वेळा खाली बघायला लावणार? पाण्याचं नियोजन हे जूनशिवाय नाही ना करणार कुणाला. आता पिंपळगाव जोगामध्ये एवढं पाणी आहे, आज आम्ही संपव संपव संपत नाही ते, जोपर्यंत लाईव्ह संपत नाही तोपर्यंत आम्ही त्याला इकडे देऊ शकत नाही. आताची कंडिशन ही आहे. एक मुलाखत जाऊन घ्या ना, राजुरीवाले बेल्लावाले, तुम्हाला कळतील ते काय बोलतो शेतकरी. ते म्हणे साहेब एवढं पाणी तर आमच्या जिंदगीत आम्हाला कोणी दिलं नाही. एक राऊंड मारा. आम्ही वास्तव्य स्वीकारणारी माणसं, तुम्ही आम्हाला सांगितलं हे तुमचं चुकलं तर आम्ही चूक मान्य करणार, आम्ही त्याच्यामध्ये बदल करणार, पण आम्ही त्याच्यावर प्रामाणिकपणे कामच करतोय. मागच्या वेळेस तो जो पेपर तो जो आळे पाटील जो स्टंट केला त्याचं नशीब चांगलं की आशाताईंमुळे त्यांना मदत मिळाली, ते आमदार झाले. तसं पाण्याच्या मध्ये ते आमदार नाही झाले.
हम्म.
पाण्याची जी गावं होती ना चौकापाशी पुढची, ते सगळे मलत प्लस झाले, हे सगळ्यांना माहिती आहे, सरप्लस झाले उलट. पण मागच्या वेळेला ते म्हणतात ना, कोणी कुणाला धावून आल्यामुळे मदत झाली, तर तशी ती मदत झाली मागच्या वेळेला
मग आता तुम्हाला देवराम लांडे धावून आले,
मदत झाली. हे बघा असं आहे, राजकारणाचे डावपेच असतात, पण तुम्ही मूळ तालुक्याच्या विषयाला बिलकुलही तुम्ही बदनाम करू शकत नाही.
एक वर्तुळ पूर्ण झालं का?
बदनामीच्या दृष्टीने तालुका जर जायला लागला तर वरच्या सुद्धा नेत्यांचा मंत्र्यांचा आपल्यावरचा विश्वास कमी होईल आणि आपल्या तालुक्याची सुद्धा जी आपली जी एनर्जी आहे, जी पॉवर आहे, जो आपलं इम्प्रेशन आहे ते डाऊन होईल. त्यामुळे मला असं वाटतं चूक आहे. ते उभे राहिले त्यांनी त्यांची मतं घेतली, आशाताई उभे राहिल्या तरी त्यांची मतं घेतली आणि बरं झालं एका वेळेस सगळे लढले. यावेळेस मला खूप समाधान वाटलं. माझी खूप दिवसाची इच्छा होती की आता सगळ्यांनीच लढावं, निवडणूक जनतेने हातात घ्यावी. मी तुम्हाला सांगू का, मला असं वाटतं ही माझी साडेचार वर्ष मी एवढं काय करायला पाहिजे या जनतेसाठी ना, या जनतेने म्हटले पाहिजे की बाबा ह्या आमदाराच्या कामाची तुलना कोणा कुठल्याही आमदाराशी होऊ शकत नाही. आम्हाला मेरिट पाहिजे. मी गुणवत्तेसाठीच आमदार झालेलो आहे. गुणवत्ता टिकवायची आणि लोकांच्या बघा पूर्व भाग कसा आहे तुम्हाला मी सांगतो, सदन आहे, तुम्हाला मान्य का नाही मान्य?
मान्य आहे?
पश्चिम भाग सदनच नाही आहे. मला पश्चिम भागासाठी प्रचंड मेहनत घ्यायची, मतदानाचा विषय हा नाहीच. आणि त्यामुळे चौफेर विकास करायचा असेल आणि या तालुक्याची उंची वाढवायची असेल तर या तालुक्याला आपल्याला समान धरावं लागेल. स्पेल होता त्यांनी तो स्पेल लोकांसमोर आणला, त्यांनी त्यांची कामं केली, आम्ही आमचं काम करतो. पण कार्यकर्त्यांच्या ज्या स्टंटबाज्या चालल्यात त्या स्टंटबाज्यांना सुद्धा कोणी किती महत्व द्यायचं हे ज्यांनी त्यांनी ठरवायचं.
गेल्या वर्षीचा पाणीसाठा आत्ताचा पाणीसाठा काय सेम आहे की कसं आहे?
जास्त यावेळेस हा काय चालू आहे?
जास्त आहे तरी असं चालू आहे.
स्टंट चालू आहे. स्टंट करायला काय आता बातमी काय नाहीच आणि ती करायला लावायची कुणाला तरी, मला सांगा त्याला काय अर्थ राहतो का? हा बाबा तुमचा आमदारांनी फोन नाही घेतला, तुम्ही डायलॉग नाही केले, तुम्हाला समजा पाण्याचा खडखड झाला, आमदारांनी पाणी नाही दिलं तर मग नियोजन चुकलं, ॲब्सोल्युटली फेल. पण असं काय झालेलंच नाही अजूनपर्यंत एकदा पण. फुल पाणी भरलेलं आणि जायचं, खूप पाणी चाललंय, नियोजन फेल, खूप पाणी चाललंय, नियोजन फेल. अरे पण साठा ठेवून पाणी चाललंय ना, त्यांचा अधिकार आहे. या पाण्यावर महाराष्ट्राचा अधिकार आहे आपल्या सहित. आपल्याला आपण आपलं आरक्षण ठेवून त्यांचं त्यांना पाणी आपण दिलंच पाहिजे. इतके दिवस चालले ते आधी सुरुवात झाली, पहिल्या दिवशी सुरुवात झाली, खूप चालली पाणी, सुरुवात तर झाली. अजून एक उन्हाळा रोटेशन होईल, अजून एक रोटेशन होणार उन्हाळ्यात उन्हाळ्याचं मी तुमच्या पायसाठी सांगतो.
माणिकडोहमधून
माणिकडोह कसं येईल? माणिकडोहमध्ये पाणीच नाही ना, आपल्यासाठीच पाणी तेवढं, ते आरक्षण झालं.
ते राखीव आहे आपलं.
फक्त डिंबा आणि पिंपळगाव जोगा ते दरवर्षी असतं. पिंपळगावचं पाणी येतं, डिंब्याचं पाणी येतं आणि खाली त्याला पाणी द्यावं लागतं. शेवटचं रोटेशन झालं मग
माणिक दादा आपल्यासाठी नाही दादा, आपल्यासाठी आता नाशिक
माणिकडोह आपल्यासाठी, वडद आपल्यासाठी, चिलेवाडी आपल्यासाठी.
उन्हाळ्याचं नाव करून नेऊ शकतात.
नाही.
नाही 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 आपल्याकडचं पाणी देताच येत नाही, कारण त्याला कंडिशन जेवढे आवडतात तेवढेच आपण देतो, त्याच्यापेक्षा आवर्तन जास्त होतच नाही कधी या धरणाचं. म्हणजे धरण निर्माण झाल्यापासून ते दोनच आवर्तन देतो आपण माणिकडोहचे. तिसरं आवर्तन फक्त पिंपळगाव जोगा आणि डिंबा.
ते जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय आमदार शरददादा सोनवणे अतिशय मनमोकळेपणे त्यांनी सांगितलेलं आहे. आप आम्ही त्यांना तिरकस देखील प्रश्न विचारले, परंतु न डगमगता त्यांनी अतिशय सकारात्मक अ, उत्तर दिलेले आहेत. त्यांची उत्तरं तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला योग्य वाटली का, ते आपण ह्या चॅनलच्या बातमीच्या खाली कमेंट करून सांगा.
पण स्वतःच्या वडिलांचं आणि स्वतःचं ओरिजिनल नाव टाकून स्वतःचं नाव धाडसाने एकदम इमानदारीत शरद सोनवणेचं काम क्वालिटीचा क्वालिटीचा आमदार ऐकणं हे कमेंटमध्ये करताना कोणीही A B C D dot com, अमुक डॉट कॉम, अमुक डॉट कॉम, कृपा करून आपलं स्वतःचं नाव स्पष्टपणे आपलं गावचं नाव टाका, म्हणजे मला कळेल की आपण राजकीय आहात की आपण सामाजिक आहात.
जे काय
धन्यवाद.